दोन, तीन. इकडे एक नाही म्हणलं आपण. कुठं म्हणलं? कारण तो पहिले जो जीवात्मा आला तो बेंबीतून आलेला आहे, नाभीच्या नाळेतून. आणि ती बेंबीची नाळ जन्म झाल्याबरोबर कटिंग होते, तुटते. हा, मग हे उघड, हे चकवे आले नंतर. हा, लक्षात घ्या, हे म्हणते तसं पाहू नका. हो, पारखून घ्या, निरखून घ्या, आत्मपरीक्षण करा, सूक्ष्म निरीक्षण करा. त्याच्याशिवाय अनुसंधान तुमचं यशस्वी होणार नाही. हे माऊलीचं अनुसंधान आहे. भगवंत अध्यात्म आत्मज्ञानावर आहे. अध्यात्म भगवंत अध्यात्म अनुसंधान शक्तिपीठ आहे. हो, साधने शक्तिपीठ संस्थान हे नाव आहे आपल्या या संस्थांचं. त्या शब्दातच ते किती भरलेलं आहे घेणाऱ्याने. हे शक्तिपीठ आहे, हे अनुसंधान आहे. आणि आपल्याला हे मनोगत किंवा प्रस्तावना मी सांगितलं, पण क्रिया राहिली. काय राहिली? ज्या खरं म्हणजे क्रियामुखी घडलेली, नामरूपी जळलेली ही भक्ती आपल्या भगवंताची आहे. क्रिया करून ते नाम व्यक्त करा, साधना करून शब्द बोला. क्रियेविना वाचाळता व्यर्थ, संत म्हणतात. हा, नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. अनुभवाविना बोलूच नका. आमच्या व्यासपीठावर किती लोकांना अनुभव घेतला व्यासपीठावर बसणारे कॉपीच मारते फक्त. तुका म्हणे, ज्ञानदेव म्हणे, अरे काय म्हणे, नुसतं वाच म्हणे, आणि कान धरून आण, शेपूट धरून हाकल म्हणे. अरे स्वानुभव, अनुभव घ्या, हा, नंतर बोला. हा, अनुभवाशिवाय बोलूच नका असं संत म्हणतात. का प्रभाव नाही? आजच्या एवढा प्रचार प्रसार चालू आहे, भागवतही चालू आहे, 7-7 दिवसचे लाखो रुपये खर्च केले जाते. हो, पण दिखावा, बॅनर, डीजे, मोठे साऊंड, अरे अरे याच्यावर चाललं. आणि तिथं लाखोची गर्दी. शिवपुराण, कोणतं पुराण? हा, शिवपुराण ऐका, आमचं काही म्हणणं नाही, पण शिवपुराण वाचून नाही जमत. पुराण वाचून ज्ञान सांगतो, स्वतः कोरडा पाषाण. तुला तर अनुभव नाही, तू तर नुसतंच पानं पलटतन मामाले सांगतो. पुराण वाचून ज्ञान सांगतो. माऊलीचं भजन आहे आपल्या, प्रत्येक भजन तोलून घ्या.
त्याच्यात तुम्हाला अर्धा भ्रम निघून जाईल नुसतं भजन वाचण्यानं. अर्थ कवाही काढा, पण चिंतन करा. हो, पुराण वाचून ज्ञान सांगतो, स्वतः कोरडा पाषाण. अरे तुला काय म्हणावं, सांग सांग. शिव्या नाही दिल्या, काय म्हणावं हे समजा लागलं नाही. एवढी चीड आपल्या माऊलीला आली होती. लक्षात घ्या, असे भजन आहे हो, काय सांगावं तुम्हाला. ते भजन काही मनोरंजन नव्हे. भजन म्हणजे फार सुंदर गायन केलं याला महत्व नाही. त्या भजनात मर्म जाणा, त्या भजनात काय लपलेलं आहे, त्या लपलेली वस्तू शोधा. ओळखा रे वस्तू सांडा ही कल्पना नसता करू नका. ओळखा रे वस्तू सांडा ही कल्पना नका आड राणा इकडे जाय तिकडे जाय, नका आड राणा जाऊ जणी. संत म्हणतात हो, इकडे तिकडे शोधिशी का रे, फिरशी वेड्या परी, अरे वसे तो देव तुझ्या अंतरी. अरे संधी चालली हो, संधी साधून घ्या अजपाची. कोणती संधी साधायची आहे? संधी गायन करायचं नव्हतं पण संधी, आता संधीच साधायची आपल्याला. संधी साधून घ्या अजपाची. अजपा अखंड जपणारा तो परमात्मा, त्याला अजपा म्हणतात. आणि त्याला जप, जे अखंड आहे, जो तुला जपत आहे त्याला तू जप, त्याला अजपा जप म्हणते. संधी संधी जप म्हणजे काय हो? माळ घेऊन बसणे, याला जप म्हणत नाही. या मनाला जप, हे मन स्थिर झालं पाहिजे. या मनाला कोणते विकल्प विषय जडले नाही पाहिजे. त्यापासून जपून ठेव, जपून वाग, जपून बोल. हो, असं एवढं स्पष्ट असूनही अजपा जप, संधी साधून घ्या अजपाची. आणि ते मुक्ती तुमच्या घरी येते हो आपोआप. होईल मुक्ती दासी साधकाची. साधकाची दासी झाल्याशिवाय राहणार नाही. हा होईल. हो, हाती, तुमच्या हातीची शक्ती, ती सत्ता, ते प्रभुत्व तुमच्या हाती म्हणजे अधिकार वाणीमध्ये तुमच्याही. दासी ही मुक्ती येईल हाताशी. मग देव बाहेर बाहेर चित्त लागत नाही. तुझाच तूच रे देव होऊन बसशी. संधी सांगण्याकरता भक्कम आहे. महाराजांनी काही येलाले बेल पळसाले तेल भजने नाही जोडले. हे साधनेवर जीवन दिनचर्या, मन आणि आत्मा याचा समन्वय साधण्यासाठी मधात बुद्धी आली. ते बुद्धी व्यापक स्वरूपात जर झाली तर स्वस्वरूपाचं अस्तित्व परम स्वरूपाकडे जातं. लक्षात घ्या. हे शब्द तुम्हाला वाटते काहीतरी आपले बडबड करतात, हे बडबड नाही आहे. आयुष्याचं मुख्य सूत्र या सोहम सूत्रामध्ये आहे, हे लक्षात घ्या. आणि हे मानव जातीचं कल्याण, शेंडेबाई, इशारा करायचा नाही. इथं व्यासपीठावर असं असं केलं की बाया तुझ्याकडे पाहायला लागल्या. आधीच तर हे.